चल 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 लवकर चल.
एवढं आम्हाला घराच्या बाहेर काढायची हे आहे का? इथे टाका, इथे टाका.
टाका डोका नाही, टाक. चल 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 लवकर चल.
एवढं आम्हाला घराच्या बाहेर काढायची हे आहे का?
एवढी मोठी बॅग काय घेतली? ते स्टॉल पण मोठी टोपी.
अरे Duggu, टोपी घे ना बिटू तुझी, मग मी तुला गाडीमध्ये ना बांधून देतो.
तुझी बॅग नको घेऊ ते, तू बॅग घेऊ.
तर आम्ही निघत आहे गावाला जायला आता.
याची बॅग काय घेतली?
नाही, राहू दे त्याची बॅग, त्याच्या बॅगात त्याच्या खाऊ आहे.
हो, पण ते तुझ्या बॅगेत ठेवू शकतो ना, त्याच्यावर जड.
नाही, काहीच जड नाही आहे, एकदम हलकी फुलकी आहे, तुम्ही बघू शकता.
चल.
चलो अरे चल. Duggu is ready, डुगूची चप्पल इज नीचे.
मस्त जोक मारा रे.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मंडळी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आईच्या गावाला जात आहे म्हणून, आणि हा व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. लाखांदूर बस आहे का? लाखांदूर बस आज नाही आहे. भंडारा तिकडे. ठीक आहे.
A few moments later.
काही वेळाने बस लागली आणि कार्तिकला टाटा बाय बाय वगैरे केलं आणि निघालोत आम्ही गावाला जायला. तिकडे बघ Duggu, हाय कर Duggu, अपने ही स्वैग में है, है ना Duggu?
Hour later.
आता आम्ही पोहोचलो नागपूरला. आता भंडाऱ्याची बस आहे. आणि इकडे Duggu, Duggu बोल, काहीतरी खातोय Duggu, है ना Duggu? <laughs> डुगूची मज्जा आहे मज्जा. खूप जास्त गर्दी आहे इथे आता. बघूया आता बस किती वाजता येते तर. फायनली बस आली आणि आम्ही बसलोत आता बसमध्ये. आणि Duggu खूप जास्त गरम होतोय, भयंकर असं गरम होतोय, है ना Duggu? हा नको कॅप नको काढू, तुला थंड थंड लागेल ना, तुझ्या कानामध्ये हवा जाणार, मग सर्दी होणार तुला, नको. हा हा हा. सो आता जात आहे आम्ही भंडाऱ्याला. आमची ना ती ट्रॅव्हल्सच सुटली, म्हणजे डायरेक्ट आईच्या गावाला जाते ना, तर ती ट्रॅव्हल्स गेली, त्याच्यामुळे आता म्हणजे आधी नागपूर, नागपूरवरून भंडारा आणि भंडाऱ्यावरून मग गावाला तिकडे. बघू आता तिथून पण बस मिळते की नाही मिळत तर. बाबासोबत बोलते का तू फोनवरती? आता आम्ही येऊन पोहोचलेले आहोत भंडाऱ्याला. इथून परत 4:15 वाजता लागणार आहे बस. बापरे, इतकं 1 वाजतापासून बसच लागलेली नाहीये म्हणत आहेत, जी आईच्या गावाची बस आहे ती. थांबलोत आता इथे आम्ही 4:15 पर्यंत इथेच थांबावं लागेल आणि गर्दी तर खूपच जास्त आहे, भयंकर अशी गर्दी आहे. तर आता इथे भरपूर वेळ बाकी आहे ना, तर मग म्हटलं चला नाश्ता करून घेते आता. आणि Duggu इथे खातोय, डोनेट खातोय. आणि Duggu तू डोनेट खातोय ना. आणि मी इकडे समोसा घेतलेला आहे आणि एक कचोरी घेतलेली आहे. परत 1 घंटा आम्हाला वाट बघायची आहे बसची. सो आता असं आम्ही आमचा टाइमपास करतो.
Few moments later.
Duggu तू कुठे पण नको जाऊ. Duggu
येत आवाज येत आहे का? अरे पाय ना आता.
ए Duggu इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, हे बघ इकडे बघ.
हे बघ, हे बघ, हे मम्मी बघ, हे मम्मी बघ, हे मम्मी बघ.
हाय हाय कर, हाय.
काय करा, असं करा, असं करा. अरे असं
थांब थांब असं असं कर.
हा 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 बोल, हा बोल,
हा सगळ्यांसोबतच उडकी करतो.
असा का, हा परफेक्ट. हा हा, हे बघ, माझा हात बघ, माझा हात बघ, अरे माझा हात बघ ना, माझा हात बघ कुठला आहे. हा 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 परफेक्ट.
ये ना.
ए Duggu, दीदी आहे ना ती. ए Duggu इकडे ये, माझ्याकडे ये. हा इकडून आता तुला बघणार. इकडे ये. ए Duggu, मुलीच्या मागे लागेल हा. सगळ्यांच्या मागे लागतो हा. इकडे ये. ती मुलगी जशी करेल ना तसं हा पण करेल आता बघ. ए Duggu ये बा इकडे. त्या दीदीने बघ किती लिपस्टिक लावून आहे ना Duggu. आ
1 hour later.
बस तर आम्हाला काही मिळालेलीच नाही. तर फायनली आम्ही आता ट्रॅव्हल्स पकडली आणि आता ट्रॅव्हल्सनीच जाणार.
पण तुझ्यापेक्षा लहान आहे,
4:15ला येणारी जी बस होती तर ती अजूनपर्यंत आलेली नाही. मग इथे ना मग बाजूची जी ओळखीची होती तर मग तिला विचारलं, तर मग तिलासुद्धा ते त्याच गावाला जायचं होतं. तर मग आता तिच्या मागे मागे आम्ही पण आलोत आणि आता ट्रॅव्हल्समध्ये बसलेले आहोत. आता माहिती नाही हा ट्रॅव्हल्सवाला सुद्धा कधी सोडणार. तो मेन म्हणजे प्रॉब्लेम इकडचं हेच आहे. मी पोहोचली किती वाजता? 2:30 वाजता पोहोचली आणि आत्ता वाजलेत 4:30, 4:45 झालेले आहेत. तर इकडचं हेच प्रॉब्लेम आहे सगळ्यात जास्त की बसेसचं प्रॉब्लेम, ट्रॅव्हल्स वेळेवरती लागत नाही, बसेस वेळेवरती लागत नाही आणि खूप जास्त अशी गर्दी राहते. सो असा हेक्टिक प्रवास असतो खूप जास्त. चला तर आता आम्ही पोहोचतो, काही वेळात पोहोचेल, म्हणजे तरी पण 7 वाजतापर्यंत पोहोचणार आम्ही.
हा, बाकीच्या पोरासारखा नसेल तेवढा. म्हणजे हा आपल्या आपल्या कामात सिन्सिअर असेल, अशा बाहेरच्या व्यवहारात नाही.
इथून 2 तास लागतात आईच्या गावाला भंडाऱ्यावरून जायला.
त्याचे माई बाबाही तसेच व्यवहार नाही आहेत.
तर पोहोचू आता 7 वाजतापर्यंत.
लोकांसून का करावं लागते, लोकांसून का करावं लागते, अशा विचाराचे असतात.
आणि Duggu ना तिकडे खेळत आहे, मागे खेळतोय तो. त्याला आता बोर होतोय ना खूप जास्त, म्हणून खेळत आहे बाजूला.
1 hour later.
Finally आम्ही पोहोचलो आईच्या गावाला. <laughs> Duggu डुगबाई चालत चालत आला बाई तेवढ्या दुरून.
चल हात पाय धुवायला जाऊ आपण.
गरम पाणी.
कसा अवतार होते व बापा, भयंकरच. किती घंटे लागते बाई. 10:30 वाजता निघालो, 7:30 वाजताच निघणार होती पण 10:30 वाजता निघालो, झोपूनच नाही उठली मी.
मग तसंच आम्ही आलो तर.
तरी पण 10:30 वाजता निघाली तरी आता किती वाजले, किती वाजले रुची? 7:30 वाजले. मग 7:30 वाजता पोहोचली. किती घंटे झाले बाई, 2 घंटे तर इथं टाइमपास झाला. ते बसची वाट बघून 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 आम्ही डायरेक्ट तिकडे गेलो मग ते ट्रॅव्हल्स पकडायला.
हा, 4:30 वाजे लागते ते.
कोणती ती वाली ट्रॅव्हल्स ना, आणि 5:30 वाजता सोडते.
5:30 वाजता सोड.
हो, त्यांनी 5:30 वाजता सोडली ना ती ट्रॅव्हल्स.
उशिरा सोडलं.
आणि मी 2:30 वाजताच पोहोचली भंडाऱ्यामध्ये.
मग बस कुठे गेली तर?
का माहीत 1 वाजतापासून लोक तिथे वाट बघत होते म्हणे आम्ही.
बाप्पा, का 3 बसा येतात ना आता का
आज का माहीत, आज खूप ट्रॉफिकही होता, भयंकरच ट्रॉफिक होता.
बाप्पा, पाय एक नाही का 3:30 वाजे येते.
नाही, माझा फोन पण बॅगमध्येच होता ग.
3 वाजे एक येते घरी 1 वाजे बस म्हणलं यायला सापडते.
हां हां हां,
हो,
बतच तिथे 2 घंटे माझा टाइमपास झालं.
पण हा तुझ्या बाप्पाले कुठे ठेवल्या?
<laughs> बाबू आणायला आले असेल बस स्टँडला, आणि आम्ही जिथे का आपण कपडे नाही घेत का, तर मी तिथेच थांबली. मी म्हटलं बस स्टँडपासून तर कशाला इकडे येणार, तिथून अंधारच राहते ना, तर म्हणून मग आम्ही तिथून मग पायी पायी आलो. मला वाटलं बाबू येईन मागे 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 मागे, बाई यायचीच आहे, 2 गाड्या आल्या बा, तर ती तिकडेच उतरली असेल असं वाटेल म्हटलं, आणि येणार म्हटलं. मी तिथून चालत चालत आलो.
म्हणून आता हाल्टिंगले येते का कोण्या येते ना कोण्या नाही असं वाटत असेल.
आणि Duggu चालत चालत आला तिथपासून. बापा म्हटलं चालला Duggu, त्यांनी म्हटलं पण नाही की कड्या घे न काय घे म्हणून.
त्याला हाऊस लागत असेल इकडं तिकडं पाहत.
इकडे पाहत होता, तिकडे पाहत होता, तिकडे पाहत होता. मग कुत्रे दिसत होते, आकू आकू करत होता, म्हशी वगैरे दिसत होत्या, तर नाही का त्याला खूप त्याचा टाइमपास होत होता.
हो, त्याचा टाइमपास
ए Duggu,
आईस्क्रीम घेतलं त्यांना येता वाले.
धुवा मग हात पाय धुवा.
चल ना हात पाय धुवायला. बापरे, त्याला सगळं समजते कुठे कुठे लावायचं आणि काय लावायचं. तर किती खुश झाला ग तुला बघूनच एकदम.
ये रे बाबा.
मला व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता तेव्हा. चल आता भूका पण लागली, बहुत जोराची भूक लागली.
पाणी टाकशील थंडावाला.
तुझी एक मैत्रीण दिसली होती गाडीमध्ये,
कोणती?
आरती सोनटक्के म्हणून. ते म्हणे तेजस्विनी भोयरला ओळखते का म्हणे. म्हटलं ती माझी बहीणच आहे म्हटलं. आम्ही ती
आरती सोनटक्के ते नागपूरवरून येत होते का?
आम्ही हो.
हा, ते नाही का माझी मैत्रीण, तिची तब्येत चांगली नाही राहत, हॉस्पिटलमध्ये जाते ते.
हां हो का ग?
पहिले मोठी होती माझ्यासारखी, आता पार्टी झाली पूर्ण.
हो, बहुत बारीक बारीक दिसत होती आणि मस्त होती, टॉप टिपमध्येच होती. म्हणे तेजस्विनी भोयरला ओळखते का म्हणे. मी म्हटलं माझी बहीणच आहे.
कशी का तुला माझं नाव घेतलं ना?
ते एक बाई मला विचारत होती कुठे जाते म्हणे, तर मी म्हटलं जैतपूरला म्हटलं.
हा.
तर मग ती म्हणे तेजस्विनी भोयरला ओळखता का जी म्हणे. तर मी म्हटलं ती माझी बहीणच आहे म्हटलं.
हम्म.
चल डुग्याचे हातपाय धुवून दे आता मस्तपैकी.
चला डुगे, कपडे काढ ना पहिले.
छपा छपा करत आला बापा तो.
हो का? होय डुगे, छपा छपा करत होतास?
हो ना.
आ?
चल हा डुगूला जेवण चारायचं आहे.
हा घे कपडे.
का बनवलं डुगूसाठी?
वर.
ये बाबा,
त्याचे कपडे काढून द्यायचे, दुसरे कपडे घालून देऊ.
हात पाय धुणार रे.
चल, ह्याची साबण पण घ्यायची आहे आता उद्याला घेणार. ह्याची साबण राहिली होती ना रुची?
माहित नाही, नाही नेली होती ना.
हो, आपण तिकडे तिकडे लग्नाला गेलो होतो ना तेव्हा.
अशी होतो घे.
संजय, जय भीम.
जय भीम, जय भीम.
का पोरगा बोलले नाही ना?
बोलते माझा पोरगा आत्ता चालला.
काढू का वरची काढू?
मस्त झाले आहे ते. लसणच आहे ना?
हो असेल, नाही तर मेथीची असेल.
नाही, लसणचं भेट घे, खा. छान वाटते. डुगू घे, आयते घे. हे बघ आयते तुला बनवून देते ना मी घरी मस्तपैकी. डुगूला भूक भूक खूप लागली आहे.
खारट झालं का?
नाही, असेच तर चांगलेच झाले. मी त्या दिवशीच बनवली होती लसणाची आयते.
नाही खारट.
हो ना. हे घरच्या शेंगा आहेत का?
नाही.
आमच्याकडे अशा नाही भेटत शेंगा. मस्त अशा शेंगा बनवल्या. रुची मॅडमनी स्वयंपाक केला आणि हे लसणाचे आयते. वा वा वा. आणि इकडे रुचू मॅडम बनवत आहे वरण. अँड रुचू मॅडम?
नाही, मी काहीच नाही बनवत.
सगळं स्वयंपाक रुचू मॅडमने केलं. मी इकडे खात आहे आयते मस्त मस्त गरम गरम. तर इकडे ना माझे बाबासुद्धा आलेले होते आणि Duggu आणि त्याच्या आपाची मस्त अशी मस्ती सुरू होती. बाबा फोन घेऊन नव्हते गेले, त्याच्यामुळे त्यांना माहीतच नव्हतं पडलं की मी आलेली आहे म्हणून. त्यानंतर ना इकडे बनवलेलं म्हणजे गरमागरम बनवलेलं जेवण मिळालेलं होतं. म्हणजे माहेर ते माहेरच असते, माहेरसारखं सुख कुठेच मिळत नाही. आणि इकडे रुचूसुद्धा मस्त अशी माझ्यासोबत गप्पा मारत बसली होती. ए Duggu, झोपत नाही का? नाही, झोपावं लागते ना आता Duggu. मायची मायची करत राहते. ते पण पाची झोपत आहे.